जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
मुंबई गोरेगाव पश्चिम येथून 27 वर्षीय सिद्धेश मौले बेपत्ता. मुंबई उपनगरातील गोरेगाव पश्चिम, आदर्शनगर A1 bakery, डोंगरी, गोरेगाव पश्चिम, मुंबई येथून 27 वर्षीय तरुण सिद्धेश सुभाष मौले हा 18 जुलैपासून घरातून कोणालाही काही न सांगता निघून गेला आहे. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, सिद्धेश सुभाष मौले हा मूळचा माणगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील विवलेकोंड या गावचा युवक आपल्या कुटुंबासहित गोरेगाव येथे राहत होता. 18 जुलै रोजी गोरेगाव येथील त्याने राहत्या घरातून अचानक कोणाला काही न सांगता निघून गेला आहे. नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेऊन मुंबई गोरेगाव पोलीस ठाणे येथे बेपत्ता म्हणजे मिसिंग केस दाखल केली आहे. सदर युवक कोणालाही दिसण्यात आल्यास त्यांनी मुंबई गोरेगाव पोलीस ठाणे तसेच बेपत्ता इसमाचे भाऊ नामदेव मौले यांचा संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन मुंबई पोलीस, गोरेगाव पोलीस तसेच सिद्धेश मौले यांच्या कुटुंबियाकडून करण्यात आले आहे.